श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali new shareing या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवर व्रत वैकल्य त्याचबरोबर motivational speech या विषयावर देखील मी बोलत असते. तर आजचा हा व्हिडिओ आपला मोटिवेशनल असणार आहे आणि खूप खास असणार आहे. आजचा हा व्हिडिओ खास स्त्रियांसाठी मी घेऊन आलेले आहे की स्त्रिया ह्या प्रामुख्याने खूप डिप्रेशनमध्ये जातात, पुरुषांची संख्या त्या मानाने खूप जास्त कमी असते. तर त्याला दोन तीन असे कारणं आहेत आणि ते कोणते कारणं आहेत आणि त्यावरती काय उपाय आपण करू शकतो हीच माहिती आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. स्त्रिया ह्या दिवसभर घरात असतात आणि त्या स्वतः स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट देत नाही, त्याच्यामुळे साहजिकच आजूबाजूचे सुद्धा आपल्याला सेल्फ रिस्पेक्ट देत नाही. सगळ्यात आधी तर आपण हे समजून जगायला सुरुवात केली पाहिजे की आपण खूप स्पेशल आहोत, कारण देवाने कुठलीच वस्तू ही फालतूमध्ये बनवलेली नाही आहे. प्रत्येक गोष्ट ही स्पेशल असते, कुणी कसंही का असेना दिसायला, पण प्रत्येकामध्ये काही ना काही स्पेशल गुणधर्म असतात. तर असं म्हणतात की मन चित्ती ते वैरी न चित्ती, म्हणजे ज्या कल्पना जे आपण स्वतः होतो ते तर तितके वाईट विचार दुसरेसुद्धा आपल्याविषयी करू शकत नाही. म्हणून आपण स्वतः स्वतःविषयी इतके चांगले विचार करायचे की आपलं आयुष्य तसंच घडेल. बघा, ज्याप्रमाणे आपण विचार करतो त्याचप्रमाणे हळूहळू आपलं आयुष्य घडायला लागतं. आपण चांगल्या गोष्टींकडे विचार म्हणजे लक्ष देऊ किंवा विचार करू तितकंच आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडायला लागतं. आणि आपण जितका निगेटिव्ह गोष्टींचा विचार करू किंवा जितक्या वाईट गोष्टींवरती वेळ खर्च करू तितकंच आपल्या आयुष्यामध्ये वाईट घडायचा विचार करायचा आहे आणि चांगल्याच गोष्टींकडे लक्ष करायचे आहे. कारण मन केंद्रित करणं किंवा मन ताब्यात घेणं ही खूप मोठी अवघड गोष्ट आहे आणि ती तुम्हाला काय मला काय कोणालाच शक्य झालेली नाही. पण होता होईल तितके आपल्याला चांगले आणि पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत. त्या संदर्भातली एक छोटीशी कथा मी तुम्हाला. एकदा एक मनुष्य फिरता फिरता एका झाडाखाली बसतो. तो खूप ज्या झाडाखाली बसतो ते झाड हे कल्पतरूचं असतं. कल्पतरू वृक्ष हा असा असतो, म्हणजे पौराणिक कथेनुसार असा असतो की त्याखाली बसून आपण जो विचार मनात आणतो तो विचार खरा होतो. आणि आजच्या कलियुगामध्ये मनाला कल्पतरू वृक्ष म्हटलेला आहे. तर तो मनुष्य जेव्हा त्या झाडाखाली बसतो आणि तो खूप थकलेला असतो आणि त्याच्या मनात विचार येतो की इथे जर माझ्यासाठी छान असं जे किती छान होईल, आणि क्षणाचाही विलंब न करता त्याच्यासाठी छान असं जेवण आलं. त्यानंतर तो छान अशी झोप घेतो आणि मग त्याच्या मनामध्ये विचार येतो की मी दूर शहरामध्ये जाऊन कामधंदा करून कधी पैसे मिळवणार, त्यापेक्षा इथंच जर मला खूप संपत्ती सापडली तर किती छान पुढे सोन्याने भरलेली अशी एक पेटी त्याला मिळते आणि तो खूप आनंदित होतो. त्यानंतर त्याच्या मनामध्ये चांगले विचार येता येता तो कधी वाईट विचारांकडे जातो हे त्याला कळतच नाही. आणि त्यानंतरच मग तो थोड्या वेळात विचार करतो की इतकं घनदाट असं जंगल आहे, इथं जर एखादा वाघ आला तर तर इतक्यातच होतो. आणि त्याच्या मनामध्ये नंतरून असा विचार येतो, ह्या वाघाने मला खाल्लं तर, आणि वाघ लगेच त्याच्यावर झडप घालतो आणि त्याला खाऊन घेतो आणि त्यातच तो मनुष्य नष्ट होऊन जातो. तर सांगायचं तात्पर्य असं की या कथेनुसार मला सांगायचं एवढंच आहे की जो विचार आपण आपल्या मनामध्ये करतो तेच विचार खऱ्यामध्ये उतरतात. म्हणून आपण आपल्याविषयी, आपल्या जीवनाविषयी नेहमीच चांगले विचार करा. वाईट विचार करायला दुनिया बसलेली आहे, त्याचं आपल्याला गरज नाही की आपण आपल्याविषयी फक्त चांगले विचार कसे करू शकतो हेच आपल्याला ठरवायचं आहे. बघा, आपला स्वभाव असा असतो की आपण एखादं काम खूप छान करतोय. साधंसं उदाहरण आहे, जर आपण खूप छान असा मेकअप केला तर आपल्याला माहीत असतं आपण खूप छान दिसतोय, तरीही आपल्याला दुसऱ्यांकडून अपेक्षा असते की दुसऱ्यांनी आपल्याला म्हणावं. पण आपलं आपल्याला माहिती आहे ना, मग दुसऱ्यांनी म्हणावं ही अपेक्षाच मुळात का करायची? कारण आपल्याला स्वतःच स्वतः म्हणून जगता आलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःच स्वतःची रिस्पेक्ट करतो, आदर करतो, आपल्याविषयी आपल्या स्वतःविषयी चांगले विचार करायला लागतो, तेव्हा आपोआपच आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं घडायला. भगिनी असतात त्या जास्त करून घरात राहतात. घरातली कामं संपली, एकतर टी व्ही, मोबाईल किंवा शेजारी पाजारी गप्पा यातच त्यांचा वेळ जातो. आणि त्यानंतर जेव्हा या गोष्टींमधून आपल्याला पॉझिटिव्ह भेटण्यापेक्षा जास्त निगेटिव्ह भेटतं, तर आपल्याला जरी आपण घरात राहणार असू तर थोडंसं का होईना आपल्याला छंद जोपासता आला पाहिजे, जेणेकरून आपलं मन रमून जाईल. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपण आपल्या मनात रमतं आणि त्या मिळतात आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये खूप असा सकारात्मक बदल होतो. कारण आपण स्वतः स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार आहोत. जितका विचार आपल्या परिवाराविषयी, आपल्या फॅमिलीविषयी, आपल्या मुलाबाळांविषयी, नवऱ्याविषयी जितका आपण चांगलं करू तसंच आपल्या आयुष्यात घडायला लागतं. आपण जर सतत म्हटलं की माझी मुलं ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, तर तसंच होणार. पण त्या उलट तुम्ही म्हणा की सगळं माझ्या मनासारखं होतंय, देव माझं प्रत्येक कार्यामध्ये मला सफल कर, प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कार्यामध्ये माझ्यासोबत आहे, मी केलेले प्रत्येक कार्य संपन्न होणार आहे, माझे मुलं देखील खूप चांगले आहेत, माझा नवरा देखील माझी प्रत्येक गोष्ट ही माझ्या मनासारखीच करून देतो आणि त्यामुळेच माझा संसार आणि माझं आयुष्य खूप सुखाचं आहे. तुम्हाला थोड्याच दिवसात खूप छान असे अनुभव येतील, कारण की जसा विचार आपण करतो तसंच निश्चितच आपल्या जीवनामध्ये घड. कारण जेव्हा आपण निगेटिव्ह विचार करतो किंवा पॉझिटिव्ह विचार करतो त्यानुसार आपल्या शरीरामध्ये रसायन तयार होत असतं आणि त्यानुसारच आपल्या आयुष्यात आपल्या जीवनामध्ये परिस्थिती यायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये जाणून बुजून चांगलेच विचार करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. श्री स्वामी समर्थ.